या ठिकाणी विझलेल्या मशालींचा उजेड पडत नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून आम्ही सत्तेसाठी नाही, आम्ही विचारांसाठी, आम्ही तत्वाशी लढाई केली. केसरकर यांनी देखील सांगितलं, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणूनच तुमच्यातलाच एक माणूस आज तुमच्या समोर मुख्यमंत्री म्हणून बोलतोय. बाळासाहेबांनी देखील त्यांच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना मोठं केलं, मुख्यमंत्री केलं, मंत्री केलं, परंतु स्वार्थासाठी, मोहापायी, खुर्चीपायी बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची भूमिका आणि या राज्यातल्या तमाम जनतेच्या मनातल्या भावनांना मुरड घालून त्यांना टाळून जे काय झालं ते अघटित झालं, ते आपल्यासमोर आहे. त्याच्यामध्ये मी जास्त जाऊ इच्छित नाही, परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की हा कोकणी माणूस हा बाळासाहेबांशी त्याचं एक अतूट नातं आहे, नाळ जुळलेली आहे, त्याची बांधिलकी आहे शिवसेनेबरोबर आणि धनुष्यबाणाबरोबर. त्यामुळे हा धनुष्यबाण घेऊन हे शिव हे शिवसैनिक, मगाशी उदय सामंत यांनी उल्लेख केला, हिंदुत्वाच्या शत्रूंचा आणि विघ्न संतोषी मंडळींचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाहीत, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण हा प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण, शिवसेनेचा धनुष्यबाण, बाळासाहेबांचा धनुष्यबाण, सर्वसामान्य माणसाचा धनुष्यबाण आज आपल्याकडे आहे. आज खरी शिवसेना आपल्याकडे आहे. आणि म्हणून खोट्याच्या कपाळी गोटा अशी म्हण आहे, ती तुम्ही कोकणी माणसं हे निवडणूक येणाऱ्या खरं करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी विझलेल्या मशालींचा उजेड पडत नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून आम्ही सत्तेसाठी नाही, आम्ही विचारांसाठी, आम्ही तत्वाशी लढाई केली. मला काय मिळेल यापेक्षा माझ्या शिवसैनिकाला काय मिळेल, या राज्याला काय मिळेल, या महाराष्ट्राला काय मिळेल, याचा विचार आम्ही केला, याचा विचार आम्ही केला. काही घडू शकलं असतं, काही होऊ शकलं असतं, पण आम्ही तो मागचा पुढचा विचार केला नाही. वेडात दौडले वीर मराठे सात अशा प्रकारची भूमिका घेतल्यानंतर जे धाडस केलं ते धाडस संपूर्ण जगाने पाहिलंय.
फक्त राज्याने, महाराष्ट्राने नाही तर जगभरातल्या लोकांनी पाहिलेलं आहे. काय होणार, कसं होणार, अनेक लोकांना चिंता होती. अनेक लोक माही अनेक लोकांना माहीत होतं की आपण घेतलेली भूमिका योग्य आहे, परंतु त्यांना वाटत होतं याच्यामध्ये कसं यश मिळेल की नाही. परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आपली जी नीतिमत्ता, नियत आहे, साफ आहे, याच्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यामध्ये यश मिळालं. त्यामुळेच मी ज्या ज्या ठिकाणी जातो तिथल्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहतो. कुठेही जाऊ दे, आम्ही घेतलेली भूमिका जर चुकीची असती, स्वार्थासाठी असती तर त्यांनी आमच्याकडे पाठ फिरवली असती. पण आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इकडे आलेला आहात, हीच या कामा याच आम्ही घेतलेल्या निर्णयाच्या पाठीशी उभं राहण्याची पोच पावती आहे असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.